वजन वाढतंय, डाएट करू शकत नाहीये, काही कारणांमुळे व्यायाम करणंही शक्य नाहीये, अशा केसमध्ये वजन कमी करण्याकरता कुणीतरी सांगितलं की लेखन बस्ती करून घ्या. पण हा लेखन बस्ती म्हणजे काय असतो, त्यांनी खरंच वजन कमी होतं का? तुमच्या मनातील याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी doctor Swati Nalge, co founder and director, Aatreya Ayurved and Panchakarma clinic. Lekhan basti म्हणजे काय? लेखन म्हणजे विरघळवणे किंवा कमी करणे. बस्ती म्हणजे पंचकर्मातील एक महत्त्वाचा उपचार, ज्यामध्ये गुदमार्गाद्वारे विशिष्ट औषधी शरीरामध्ये प्रविष्ट केल्या जातात. लेखन बस्तीद्वारे शरीरात साठलेला अतिरिक्त मेद, कफ आणि आम हे घटक बाहेर टाकले जातात. लेखन बस्ती खरंच वजन कमी करते का? हो, लेखन बस्ती फक्त फॅटवर काम करत नाही, तर तुमच्या शरीरातील चयापचयाची प्रक्रिया सुधारते. वजन कमी करणं म्हणजे आतून शुद्ध होणे आणि त्याकरता लेखन बस्ती हा उत्तम उपाय आहे. ही प्रक्रिया कशी केली जाते? ही क्रिया वैद्यांच्या सल्ल्यानुसार आणि वैद्यांच्या निगराणीतच केली जाते. यामध्ये सर्वप्रथम स्नेहन आणि स्वेदन म्हणजेच अंगाला पूर्णपणे तेल लावणे आणि त्यानंतर फुल बॉडी स्टीम देणे हे केले जाते. हे सगळं झाल्यानंतर तो विशिष्ट औषधी वापरून बस्ती दिला जातो, ज्यायोगे तुमच्या शरीरातील अतिरिक्त मेद बाहेर काढला जातो. लेखन बस्ती कोण घेऊ शकतो? सर्व वयोगटातील व्यक्ती लेखन बस्ती घेऊ शकतात, पण वैद्यांच्या सल्ल्यानेच. या काही व्यक्तींसाठी लेखन बस्ती अधिक फायदेशीर ठरते, ज्यामध्ये जास्त वाढलेले वजन असेल किंवा PCOD, PCOS सारखा त्रास असेल, ज्यांचं पचन खूप मंद असतं किंवा ज्याला आपण मेटाबॉलिझम खूप स्लो असणं म्हणतो, अशा कॅटेगरीमध्ये असलेली लोकं किंवा वात आणि कफाचे आजार असणाऱ्या लोकांना लेखन बस्तीचा फायदा जरूर होतो. पावसाळ्यामध्येच हा बस्ती का घ्यावा? मुळातच आयुर्वेदामध्ये पावसाळा म्हणजेच वात दोषाचे प्राबल्य असलेला ऋतू सांगितलेला आहे. बस्ती हा जो उपाय आहे तो वात शमनाकरता सर्वोत्तम उपाय मानला जातो. त्यामुळे पावसाळ्यात घेतलेला लेखन बस्ती बॉडी डिटॉक्स करून तुमची चयापचय प्रक्रिया नीट करण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरतो. लेखन बस्ती करताना काय काळजी घ्यावी? लेखन बस्ती चालू असताना तुम्हाला आहाराची काही पथ्य पाळणं गरजेचं असतं. ताजं हलकं अन्न खाणं, मानसिक शांतता राखणं तसेच योग्य झोप घेणे हे बस्ती दरम्यान गरजेचे असते. या बस्तीचा परिणाम किती दिवसात दिसतो? तर प्रत्येकाची प्रकृती ही वेगवेगळी असते, त्यामुळे या बस्तीचा परिणाम हा तुमच्या प्रकृतीनुसार तसेच तुमच्या शरीरात असलेल्या दोषांनुसार ठरवला जातो. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, हलकं आणि ताजं वाटावं असं वाटत असेल तर लेखन बस्ती हा एक उत्तम आणि शास्त्रोक्त पर्याय आहे. तुम्हाला याविषयी अजून काही प्रश्न असतील तर कमेंट नक्की करा आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर अपॉइंटमेंट करता फोन जरूर करा. तुमचं शरीर, तुमचं आरोग्य आयुर्वेदाच्या शक्तीने नव्याने घडवूयात. धन्यवाद.